मसाजोग या ठिकाणी आज संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय आणि मी मसाजोगमध्ये आहे. मसाजोगमध्येच शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज देखील माझ्यासोबत आहेत. एवढ्या दिवस झालं ते पुणे इतर ठिकाणी दौऱ्यावरती होते, आज ते माझ्यासोबत आहेत. त्यांची या प्रकरणामध्ये भूमिका काय आहे आणि या पूर्ण तपास यंत्रणा ज्या ज्या पद्धतीनं काम करत आहेत त्या पूर्ण तपासाकडे ते कसं पाहतायत चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आज मसाजोगमध्ये या ठिकाणी तुम्ही आहेत, ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा तपास करतायत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून काही आरोपी देखील अटक केले त्यांनी, तर त्याकडे कसं पाहतायत?
हे प्रकरण बघायला गेलं तर जेवढ्या गंभीर प्रकरण आहे त्या गंभीरतेनं या तपास यंत्रणा काम करताना कुठं दिसत नाही. आज एक महिना उलटून गेला आहे. एक महिना उलटून जाऊनसुद्धा अजून एक आरोपी फरार आहे. दुसरी गोष्ट, जी मागणी की या ठिकाणी SIT स्थापन झाली, CID तपास करते किंवा न्यायालयीन चौकशी भविष्यात होईल, पण आज एक महिन्यानंतरसुद्धा ह्या यंत्रणेनं महाराष्ट्र अख्खा ढवळून निघाला आहे आणि एवढी भयानक पद्धतीत मारहाण झाली त्याच्यावर बोलायची गरज नाही, कारण अख्ख्या महाराष्ट्राला कशा निर्दयपणे ही हत्या झाली हे माहीत झालं आहे. आजही संतोष अण्णा देशमुख यांच्या भावांना, धनंजय देशमुख यांना जर टाकीवर जाऊन पुन्हा न्यायासाठी आंदोलन करावं लागत असेल तर कुठंतरी ही सरकारच्या दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ही तपास यंत्रणा योग्य दिशेनं काम करत नाही आहे असं माझं स्पष्ट ठाम मत आहे.
तुम्ही खरं तर परळीमध्ये पत्रकार परिषद पार पडतायत या विषयावरून बरेच जण म्हणतायत की काल फुलचंद कराड शरदचंद्र पवार पक्षाचेच नेते होते, ते म्हणतायत की परळीला बदनाम सुरेश धस करतायत. आता त्यानंतर तुमचे काही पत्रकार परिषद किंवा या विषयासंदर्भातवरून आंदोलन किंवा इतर काही गोष्टी होणार?
नक्कीच होणार आहे. लवकरच 2 दिवसामध्ये पत्रकार परिषद या ठिकाणी होईल आणि अनेक जणांना चर्चा झाली आणि लवकरच परळीमध्ये सुद्धा भव्य मोर्चाचं आयोजन या ठिकाणी होणार आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊन चर्चा करून सर्व जाती धर्मातील सर्व पक्षातील तो मानव जातीसाठी मानव समाजाचा हा मोर्चा असेल. परळीमध्ये अद्भुत असा मोर्चा करायचा आहे. नक्कीच मागच्या वेळेला तुमचेही फोन आले, अनेक पत्रकारांचे फोन आले, परळीतून कोणीही बोलायला तयार नाही, अनेक जण सगळे ते आरोपीच्याच बाजूनं बोलायलेत आणि मी परळीचा तालुका अध्यक्ष हे बाजूला सोडून परळीचा जबाबदार नागरिक, लोकशाहीमध्ये नांदणारा नागरिक या नात्यानं परळीमध्ये सध्या काय चालू आहे, एवढी भयानक परळीची बदनामी व्हायली, हे कोण करायले? आता परवा पंकजाताई म्हणल्या की सुरेश अण्णा धस हे बदनामी करायले, कुठंतरी लाज वाटायला पाहिजे. अरे परळीची बदनामी तुम्ही केली, धनंजय मुंडे आणि पंकजाताईंनी केली.
आज परळीवर बोलायचं झालं तर एवढ्या अन्याय अत्याचार भ्रष्टाचार यावं एवढं बोलाय माझ्याकडे जबाबदारीनं आणि पुराव्यानिशी बोलत. आज परळीमध्ये काय हाल आहेत, काय लोकांवर अन्याय अत्याचार आहेत, ह्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि जर कोणी ह्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बोलत असेल, माझे तमाम तुम्हालाही माहिती, मी ज्या गावात जन्मलो 90% माझ्या गावामध्ये वंजारी समाज आहे. आजही माझे 70% मित्रत्व व्यवहार संबंध वंजारी समाजात आहेत. मला समाजाबद्दल कोणी काही सांगायची गरज नाही. आज वंजारी समाजातल्या कित्येक कुटुंबाला ह्यांनी उद्ध्वस्त केलं ना. माझ्या वंजारी समाजातले बांधवसुद्धा बरेच अस्वस्थ आहेत. आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेला बोलणं म्हणजे समाजाला बोलणं आहे का? आणि सगळे लोक बरेच हे अहो 10% ते आणि ते लाभार्थी, हे जे टोळकं ना लाभार्थ्यांचं हे जातीकडं वळण नेलंय. त्याच्यात मराठ्यातले सुद्धा काही हरामखोर आहेत, त्यातले त्यात आमच्या परळीच्या भागातले जे ह्यांचे लाभार्थी ते सगळ्याच जाती धर्मातले. पण 90-95% जे लोक आहेत, जे सर्वसामान्य ज्यांना त्रास आहे सगळ्या जाती धर्मातल्या,
जी आंदोलनासंदर्भात चर्चा वगैरे कुणाकुणासोबत झाली?
ते लवकरच पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करू. पत्रकार परिषदेमध्ये सगळे परळीतले सर्व लोक असतील. त्या पत्रकार परिषदेमध्ये आंदोलनाची दिशा, आंदोलन कसं होईल, मोर्चा कसा असेल, स्वरूप काय असेल,
पत्रकार परिषद कधी होणार आहे याची तारीख?
पत्रकार परिषद ह्या 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला आदल्या दिवशी निरोप देऊ आणि सगळ्यांना सोबत घेऊन, काही जणांना चर्चा झाली, अजून काही जणांना चर्चा व्हायची राहिली, कारण कोणीतरी एक व्यक्ती किंवा काही जणच सर्व नाहीत ना, सर्व पक्षातल्या सर्व समाजातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन त्या परळीमध्ये मोर्चाचं आयोजन होणार आहे. आणि नंबर 1 चांगलं मोर्चाचं आयोजन होईल. आणि नक्कीच परळीच्या भागामध्ये जे काय अन्याय अत्याचार आहे, आज जे काय आगडूम मुसळा, मी आता 15 दिवस झालं पुणे मुंबईच्या ठिकाणी परळीचं नाव बघितलं की लोक खालीवरी बघायला येत, वस्तुस्थिती, पण कोणामुळं तर हे 5% ते 10% लोकांमुळं बदनाम केलं परळीला ह्या लोकांनी. हे टोळकं, हे लोक अन्याय अत्याचार भ्रष्टाचार व्याभिचार करणारे हे 5% लोक आहेत. ह्याचा त्रास आपल्या सगळ्या जाती धर्मातल्या 95% लोकांना व्हायला आहे. म्हणून आम्हाला सगळ्या 95% लोकांना एकत्र यावं लागेल, ह्याच्या विरोधामध्ये बोलावं लागेल आणि ते बोलल्याशिवाय इथं लोकशाही खरी राहणार नाही. परळीच्या भागात तर लोकशाही संपली हो, कशाची लोकशाही राहिली? हां, बोलाय गेलं तर परळीवर मला कोणी बोलायला म्हणजे मजबूर करू नये.
याच्यामध्ये नागरिकांचा दोष म्हणावं लागेल की पूर्ण ह्या पोलीस प्रशासनाच्या जे काही यंत्रणा आहे त्याच्यावरती दोष?
100% पोलीस यंत्रणेचा दोष आहे. आज माझ्यावरच फक्त, आज परळीच्या भागामध्ये सत्यता कुठलीही पडताळली जात नाही, खोटे गुन्हे दाखल करा. आता मी माझ्यावर ज्या वेळेला अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला 2 महिन्यापूर्वी, हां, त्यावेळेला मी कुठं होतो? तर 40 किलोमीटर परळीपासून लांब. माझ्यावर खोटा अट्रॉसिटी गुन्हा झाला.
म्हणजे अनेक असे प्रकरण आहेत.
तो मागं घेतला का गुन्हा?
नाही घेतला. 22 तारीख येणारी त्याची तारीख, त्याच्या जामीन मिळाली मला आणि माझ्याकडं सगळं लोकेशन, फुटेज, फोटोचं सगळं माझ्याकडं. मी त्या प्रकरणाशी माझा कोसो दूर संबंध आहे. आणि
उद्या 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 मसाजोग ग्रामस्थ जे आहे ते आंदोलन करणार आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी वगैरे असणार आहे?
नक्कीच प्रयत्न राहील सहभागी होण्याचा, पण माझा असं आता इथून पुढच्या काळामध्ये, पुढच्या काही दिवसामध्ये ज्या परळीच्या विषयामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात देशभरात चर्चा चालू आहे, ती परळी शांत आहे. परळीत स्मशान शांतता पसरली. त्या परळी
पुण्याचे मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये पुणे दौरे तुमचे होते, त्या संदर्भात सुप्रिया सुळे असतील किंवा वरिष्ठ तुमचे नेते मंडळी असेल, परळीच्या वेगवेगळ्या विषयावर चर्चा वगैरे झाली?
झालेत नक्कीच. पक्ष नेतृत्वापर्यंत परळीतल्या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. त्यांचंही बारीक लक्ष या परळीच्या नाही नाही ह्या ज्या काही गोष्टी आहेत आता परळीची मध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडायलेल्या आहेत, हां, तर ह्या सगळ्या गोष्टीची इत्थंभूत माहिती आपण नेतृत्वाला देत आहोत.
कशा कशा संदर्भात चर्चा?
आणि येणाऱ्या काळामध्ये पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी, मी एकटाच नसेल तिथं तर जे काही सर्व पक्षाचे सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी मुख्य मुख्य त्या पत्रकार परिषदेमध्ये असतील. आणि लवकरच एक मोर्चा जो की परळीमध्ये एक मोठ्या हजारोच्या संख्येने मोर्चा निघल आणि कुठंतरी आम्हाला लोकशाही टिकवायची.
धन्यवाद. हे होते शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष देवरावजी लुगडे महाराज आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये ते थोडे शांत होते आणि ते त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा करत होते आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र परळीमध्ये लवकरच मोर्चाचं आयोजन जे आहे त्या शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने हे करण्यात येणार आहे.
सर्व जाती धर्मातल्या पक्ष किंवा जाती धर्मातल्या कुठल्याही जातीचं, धर्माचं, पक्षाचं का हे मोर्चा नसेल, सर्व लोकांना मानवता वाचवण्यासाठी मानवतेच्या वतीने एक सर्व समाज, सगळ्या जाती धर्मातले लोक त्या मोर्चाला असतील. पक्षाचं स्वरूप
तुमच्या पक्षातील नेते मंडळी उपस्थित राहणार?
सगळ्या पक्षातले, एकही पक्ष नाही, एकही समाज नाही, सगळ्या जातीतले सगळ्या पक्षातले लोक या मोर्चामध्ये असतील.
धन्यवाद. आता खरं पाहिलं तर या मोर्चा संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय अपडेट्स मिळतील, काय माहिती मिळेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, मसाजोग.